नगर न्यूज ट्वेंटी फोर त्या माहिती अधिकार कार्यकर्त्याविरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार सरपंचांसह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी घेतली भेट शेतजमीन जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकविण्यासाठी ग्रामस्थांविरोधात खोट्या तक्रारी करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांचा बुरखा पांगरणाऱ्या व्यक्तींवर पोलीस प्रशासनाने कारवाई करून त्यांचा पर्दाफाश करावा शरद पवार शेतजमीन जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकविण्याच्या उद्देशाने अल्पसंख्यांक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करून खोट्या तक्रारी गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले तो माहिती अधिकार कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे नाव पुढे करून ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केलाय यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार चंद्रकांत पवार किरण मोरे ज्ञानेश्वर हजारे दौलावडगावचे लहानू पवार बाबासाहेब जेजूरकर पीडित कुटुंबीय कौसाबाई सरोदे विठ्ठल सरोदे सूर्यभान सरोदे रखमाबाई सरोदे अंजना कोळी माधुरी कोळी राजू कोळी संजय कोळी अक्षय कोळी युवराज हजारे पोपट हजारे अंबादास भिस्के आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते हो आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं काय नेमकं मागणी ने होती आज पोलीस अधीक्षकांसाठी अधीक्षंकांकडे आम्ही आज अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी आलो होतो तो, तो म्हणजे मागील पंधरा ते वीस वर्षापासून चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशी तालुक्यात जिल्ह्यात ज्या व्यक्तीने अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक यांच्या नावाचा गैरवापर करून माहिती अधिकाराच्या नावाखाली आ, आ, तालुक्यात जिल्ह्यात गावात अनेक ग्रामस्थ त्याचबरोबर अधिकारी ठेकेदार यांना अर्ज करून अक्षरशः त्यांची पिळवणूक करून मोठी लूट केलेली आहे त्या व्यक्तीच्या विरोधात ग्रामस्थांनी मी सरपंच शरद पवार चिचंडी पाटील ग्रामपंचायत माझ्याकडे मागील बऱ्याच दिवसापासून काही ग्रामस्थांनी अर्ज केले होते की आमच्या जमिनीमध्ये जमिनीवर ताबा घेतलेला आहे या सदर सुधीर भद्रे या व्यक्तीने त्याचबरोबर आम्ही शेतात गेल्यानंतर आम्हाला मारण्याची धमकी देतो असं कौसाबाई ध सरोदे यांनी माझ्याकडे अर्ज केला त्या अर्जामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की मी फक्त यांना आठ गुंठे जागा विकली त्याच्या वडिलांना पाच गुंठे नंतर दोन गुंठे आणि कैलास फिस्की याला विकलेली एक गुंठा अशी आठ गुंठे विकली आणि सदर व्यक्तीने त्या ठिकाणी तेवीस गुंठेचा सातबारा हे तालाटी सर्कलला हाताशी धरून हेराफेरी करून त्या ठिकाणी केला आणि त्यानंतर तेचा त्याने कोरोना कालखंडात यांनी यांना कोरोना झाला असल्या कारण धनगरवाडी या ठिकाणी गेला असता त्यांनी त्या जमिनीला त्या ठिकाणी यांच्या घराचा ताबा घेऊन ते घर जमीन उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी दगडी कंपाऊंड नगर जामखेड रस्त्यालगत केले त्याचबरोबर यांच्या सहा एकर जमिनीवर त्यांनी त्या ठिकाणी ताबा मारला त्याचबरोबर विठ्ठल सरोदे यांचे चुलत बंधू यांचीसुद्धा त्याने आणि कैलास भंबरे यांनी त्या अर्जामध्ये मानलेलं आहे की दहा लाख रुपयाची फसवणूक केली गुंठे जागा लिहून घेतली आणि पैसे दिले नाही सदर व्यक्ती त्यांच्याकडे गेले असता त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली त्याचबरोबर कोळी महादेव कोळी समाजातील अंजना कोळी संजय कोळी विजय कोळी राजीव कोळी या परिवाराने सुद्धा आमच्याकडे तक्रार केली आणि या तक्रारीमध्ये स्पष्ट म्हणलं होतं की मागील दहा वर्षापूर्वी आमच्या घरावर हल्ला करून या आमची राहते घर आणि नाश्ता सेंटर बळकवण्याचा ह्या समाजकंटकाने प्रयत्न केलेला होता आणि आमच्या परिवारातील संजय खोळी असतील त्याचबरोबर त्यांच्या सुनबाई असतील यांच्यावर त्याचबरोबर त्यांचा नातू असतो यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर माझे शिक्षक अंबादासजी फिसके यांच्या शेतातसुद्धा ग्रामपंचायतचा खोटा ठराव करून ग्रामपंचायत सदस्यांना हाताशी धरून तत्कालीन सरपंचांच्या सहीचा खोटा ठराव करून तहसीलदारला पाठवला आणि त्यांचे शेतात अतिक्रमण करून त्यांचे कंपाऊंड तोडून त्या ठिकाणी बळजबरीने त्या ठिकाणी रस्ता केला त्याचबरोबर गावातील माळी समाजातील गृहस्थ पोपट हजारे युवराज हजारे यांनासुद्धा खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कौटुंबिक कलाचा फायदा घेत त्यांनी त्यांच्या वडिलांकून पाच एकर जमीन अवघ्या पा पन्नास हजार रुपयामध्ये घेण्याचा प्रयत्न केला रजिस्ट्री ऑफिसमध्ये आले आणि तोपर्यंत युवराज हजारे आणि त्यांचे चिरंजीव पोपट हजारे यांना कळताच ते तिथं गेले आणि सदर समाजकंटकाला तिथं शिविगार केली त्यांच्या बाचाबाची झाली त्याचा राग धरून मागील महिन्यातच त्यांचा दुसरा मुलगा धनराज हजारे याच्यावर बालविवाह अंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्याचा त्यांनी साखरपुड्याच्या दिवशी प्रयत्न केला या सर्व ग्रामस्थांनी माझ्याकडे अशा तक्रारी केल्या त्यामुळं आम्ही ग्रामसभेमध्ये त्याचा विषय अर्ज मांडणार तर सदर समाजकंटक त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ग्रामसभेमध्ये दुडगूस घातला आणि सदर समाजकंटकाने दुडगूस घालून स्वतःच पेपरबाजीच्या बा पेपरला बातम्या दे देऊन असं दाखवलं की स सदर सरपंच विकास कामात अडथळा आणतो आणि त्या विषयी वेगळ्याच बातम्या छापून आमच्यावर खोटे नाट्य आरोप त्या ठिकाणी केले त्याचबरोबर या सर्व लोकांचा ग्रामपंचायतला ज्या अर्ज आला त्यानुसार आम्ही तिथं मागणी केली तर त्यांनी तिथं वाद घालण्याचा प्रयत्न केला जाणून बुजून अनेक अधिकाऱ्यांना अनेक ग्रामस्थांना माहिती अधिकाराचे अर्ज देऊन त्या समाजकंटकांनी त्यांची मोठी लूट केलेली गावात दहशत निर्माण करण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतो गावात ज्या ठिकाणी उत्खनन चालू असेल घराचा पाया चालू असेल त्या ठिकाणी जे सीवाल्याचे ट्रॅक्टरवाल्याचे फोटो काढणार आणि महसूल विभागाला पाठवणार जेणेकरून यांच्यावर कारवाई हो व्हावी आणि सर्व प्रशासन आपल्या हातात राहावं या व्यक्तीने या व्यक्तीमुळे माहिती अधिकाराचा गैरवापर करून याने मागील वीस ते प पंधरा ते वीस वर्षात तीन एकर ते पंच्याहत्तर एकर अशी जमीन त्या ठिकाणी कुठलाही ठोस पुरावा नसताना ठोस उत्पन्न नसताना घेतलेली आहे तर त्या समा समाजकंटकावर लवकरात लवकर कारवाई होवी याच्या सावकारकीमुळे अनेक ग्रामस्थांनी आत्महत्या केले आहे। केलेल्या आहेत त्याचबरोबर दौलवडगाव भागातील जेजुरकर कुटुंबावर सुद्धा अशाच प्रकारचे हल्ला करून त्यांची जमीन बाळकावलेली आहे आणि आने, अनेक घटना या ठिकाणी निश्चितच काही दिवसात पुढे येतील पाटील काय नाव हो तुमचं अंजना नाथकोळी काय तुमची तक्रा तक्रार आहे माझी तक्रार अशी आहे की मला पाचवी पिढी आहे मी तिथे मला करूनच त्या जागेवर आणली पण जो आज गाजे तो आम्हाला उठण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्या मुलावर आमच्या हे केस करतो आम्ही लय तकलीफ काढली आम्ही त्या सुधीर राजाराम भद्रे तुम्ही काय पोलिसात वगैरे याची तक्रार वगैरे केली का केली होती माग पण त्यांनी काय चाल चालून दिले नाही मारुती सरोजी सुधीर भद्रे तकलीफ देते आमची मालकी हक्काची जमीन असून आम्हाला खाऊन दे ना काय त्रास देतात ते धमकी देतो येऊन देत नाही पुढचं पाऊल काय असेल आमची जमीन सहाय्य एकरला ते मी ताबा लावला आम्ही आता दहा वर्षापासून घरकुलच दिलेलं आहे घरकुल काही येत नाही माधुरी संजय कोळी चिचोंडी पाटील आमचे घरकुल येत दहा वर्षापासून येतात पण ते सुधीर बाजारे ना आमचे कामच कोणते होऊन नाही देत गरकुल सुद्धा येऊन देत नाही आमचं कोणतेच काम होऊन देत नाही अंजणा नाता कोळी मी त्यांची सुने आमचे कोणतेच काम होऊन नाही देत त्यांनी चला त्याला एक हेक्टर सात आठ दिलेली तिथे ताबा साडेतीन एकर मारला आता काय मागणी आहे प्रशासनाला दहा लाख रुपये त्याच्याकडे बाकी ते त्यांनी दिली नाही तुती राजाराम भदे प्रतिनिधी निलेश आगरकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सब्सक्राइब करा